विक्रम रिक्षा संघटनेच्या वतीनं आमदार भरतशेठ गोगावले यांचा भव्य दिव्य सत्कार सोहळा संपन्न. आरटीओ ट्रॅक माणगावमध्ये होणार असल्याचं नामदार भरतशेठ गोगावले यांनी दिलं आश्वासन. गेली 25 ते 27 वर्ष नामदार साहेब आमच्या पाठीशी आहेत आणि आम्ही मागितलेल्या सर्व मागण्यांची पूर्तता केली आहे. विक्रम रिक्षाची वयोमर्यादा 27 वर्ष असून त्यात आणखीन 5 वर्षाची वाढ करावी, विक्रम रिक्षा धारकांची मागणी. यापूर्वी 2 वर्षाची वयोमर्यादा वाढवून दिली आणि सुस्थितीत असणाऱ्या रिक्षांची वयोमर्यादा आणखी वाढवून देणार असल्याचं नामदार भरतशेठ गोगावले यांचं आश्वासन. आज राज्याचे रोजगार हमी फलोत्पादन आणि खारभूमी विकास मंत्री नामदार भरतशेठ गोगावले यांचा रायगड जिल्ह्यातील मिनीडोअर रिक्षा संघटनेच्या वतीनं महाडच्या ब्राह्मण सभा हॉलमध्ये भव्य दिव्य असा जाहीर सत्कार सोहळा संपन्न झाला. यावेळी जिल्हाभरातून अनेक मिनीडोअर रिक्षाधारक आणि संघटनांचे पदाधिकारी उपस्थित होते. विक्रम मिनीडोअर टाटा मॅजिक संघटनेचे जिल्हाध्यक्ष विजयभाऊ पाटील, उपप्रादेशिक परिवहन अधिकारी महेश देवकाते, उपजिल्हा अध्यक्ष सुधाकर यादव, महाड तालुका संघटना अध्यक्ष शेखर राखाडे इत्यादी उपस्थित होते. यावेळी विक्रम मिनिडोअर संघटनेच्या वतीनं मंत्री महोदयांकडे अनेक मागणी करण्यात आल्या. यामधील प्रमुख मागणी म्हणजे विक्रम मिनिडोअर रिक्षा यांची कालमर्यादा इनामदार गोगावले यांच्यामार्फत 25 वर्षांची 27 वर्ष करण्यात आली होती. त्यामध्ये पुन्हा एकदा 5 वर्ष वाढवून मिळावेत अशी मागणी नामदार भरतशेठ गोगावले यांच्याकडे संघटनेच्या वतीनं करण्यात आली आणि या मागणीची दखल घेत आपण लवकरच परिवहन मंत्र्यांच्या जवळ या संदर्भात चर्चा करून विक्रम मिनिडोअर रिक्षाची आयुमर्यादा वाढवून देऊ असं आश्वासन दिलं. तर आरटीओ ट्रॅक पेनमध्ये असल्यानं पोलादपूर, महाड, श्रीवर्धन, म्हसळा या ठिकाणच्या नागरिकांना हेलपाटे मारावे लागतात. त्याच पद्धतीनं नागरिकांना जवळपास 160 किलोमीटरचा प्रवास करावा लागतो. त्यामुळे आरटीओ ट्रॅक आपण माणगावमध्ये करणार असल्याचं देखील मंत्री भरतशेठ गोगावले यांनी विक्रम मिनिडोअर संघटनेच्या कार्यक्रमातून जाहीर केलं. या भव्य दिव्य सत्कार सोहळ्याला जिल्हाभरातून अनेक पदाधिकारी तसेच महाड पोलादपूर मधील सर्वच पदाधिकारी आणि विक्रम मिनिडोअर चालक मालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
मंत्रालयात गेलेलो असताना आमच्या सुधाकर यादवांकडे आधार कार्ड नव्हतं, कुठलंही असं ओळखपत्र नव्हतं, पण आज नामदारांनी त्यांच्या खांद्यावरती हात टाकून मंत्रालयामध्ये घेऊन गेले. म्हणून यांची उपकाराची परतफेड काहीच करता येणार नाही. नेहमीच दिली साथ, धन्यवाद मानावे की आभार. संघटनेचे ठेवून जाण आमच्यासाठी कार्य महान, संघटनेची ठेवून जाण आमच्यासाठी कार्य महान, प्रसंगाची ठेवून जाण महाड पोलादपूरची एकच शान. कोरोना काळी मदत धावली, कुटुंबाची भूक भागवली. खरोखर आम्ही त्या क्षणाला तिथे होतो धाकाडे साहेब, बरोबर ना? कोरोना काळी मदत धावली, कुटुंबाची भूक भागवली. पुढं काय झालं, त्या क्षणामध्ये आपली गाडी भंगारात निघालेली आणि ती वाचवण्याचं काम कोणी केलं तर आजचे जे नामदार भरतशेठजी गोगावले यांनी केलं. काय केलं तर भंगारामध्ये गाडी निघाली, भरतशेठनी तिला वाचवली. सदैव राहिले आमच्या पाठी, एक दिवस त्यांच्यासाठी, पोटा पाण्याच्या प्रश्नासाठी मंत्री महोदय आमच्यासाठी.
रायगड जिल्ह्यात एक बघितलं म्हणजे भाऊंच्या माध्यमातून सुरुवातीपासूनच बघतोय की आम्ही तुमच्याकडे दुर्लक्ष करत नाहीये. मगाशी कोणतर म्हणलं किंवा हे दुर्लक्ष करता, आम्ही दुर्लक्ष करत नाही, तुम्ही नीट वागताय म्हणून तुम्हाला आम्ही सोडतोय. म्हणजे कसं आहे की हाताची पाची बोटं सारखी नसतात, एखादा चुकार असतोच, पण हा त्याच्याकडे आम्ही थोडं दुर्लक्ष करतो. पण रायगड जिल्ह्यामध्ये एवढं बघितलं की मिनिडोअर संघटनेच्या सर्व वाहनांचे बऱ्यापैकी सगळी कागदपत्र व्यवस्थित असतात. या 4 वर्षात आता मी इथं बघतोय की जनरली कुठल्याही वाहनाचा कधी एवढा मोठा अपघात झालेला नाही. किरकोळ वाहन आहे, माणूस आहे, अपघात होतोच, पण अपघात सुद्धा झालेला नाही. जसं आमच्या कार्यालयाचं ब्रीदवाक्य आहे की बाबा म्हणजे रस्ता सुरक्षा ही जीवन रक्षा, तर त्याला तुम्ही अनुसरून वागताय, तुमची कागदपत्र व्यवस्थित ठेवताय, प्रामाणिकपणे व्यवसाय करताय, आमच्यापर्यंत कुठल्या तक्रारी येत नाहीत, त्यामुळं आम्ही तुम्हाला सहकार्य करतोय. रजिस्टर्ड संघटना असली की मला त्या संघटनेचं जे पत्र आहे ते कुठल्याही इतर शासकीय ऑफिसला पाठवायचं झालं, कारण काय स्टँड द्यायचं काम माझं एकट्याचं नाही आहे. स्थानिक पोलीस, स्थानिक नगर परिषद, स्थानिक ग्रामपंचायत या सगळ्यांची मदत घेऊन सगळ्यांच्या सोयीने, प्रवाशाच्या आणि तुमच्या सोयीने कुठेही कुणाला अडथळा होईल नाही अशा ठिकाणी आम्ही, आणि असं नाही की आम्ही कुणाला स्टँड दिले नाहीत. म्हणजे आता प्रमोद भाऊंनी सांगितलं की आम्ही काय सांगितलं की बाबा रस्ते लहान आहेत, तुम्ही एकदम लाईननी सगळ्या गाड्या रस्त्यावर गेल्या तर तुम्ही सुद्धा नागरिक आहात, तुम्हाला सुद्धा त्याचा त्रास होणार आहे. त्यामुळं आम्ही त्यांना प्लॅन करून जिथं त्यांची मागणी होती तिथं 2-2 गाड्या उभा राहण्यासाठी परवानगी दिली, अधिकृत स्टँड दिले आणि त्यांना सांगितलं की इतर तुमच्या गाड्या पार्किंगसाठी तुम्ही दुसरीकडे कुठेतरी तुम्ही तुमची सोय करा.
सगळ्यामध्ये पहिली जर मागणी कुठली असेल आणि गेल्या 2 वर्षापासून आम्ही ती लावून धरलेली असेल तर ती पहिलं महाडला ट्रॅक व्हावा असं म्हणणं होतं, परंतु माणगावला मंजूर झालेला आहे आणि माणगावला तो ट्रॅक करून देण्याची जबाबदारी आज तुमच्या सगळ्यांच्या समोर घेतो. कारण मला त्याची पूर्ण कल्पना आहे साहेब, हे बिचारे एवढं लांबून जाणार आणि यदा कदाचित तुम्हाला काय अडचण आली किंवा तुमच्या अधिकाऱ्यांना का परत तिथून हात हलवत परत यावं लागतं. या सगळ्या गोष्टीचा विचार करून परवा आमचे परिवहन मंत्री आम्ही चर्चा केली आणि मध्ये आम्हाला सांगितलं की 60-70 लाख रुपये खर्च आहे, पण तुम्ही सांगता थोडा जास्त आहे, पण हरकत नाही आहे, तोही खर्च आम्ही तुम्हाला देऊन तो ट्रॅक करून हा ट्रॅक आम्हाला या कोकण भागासाठी उपयोगी पडेल अशा प्रकारची पहिली व्यवस्था करतो. त्यानंतर तुमची जी काय महत्त्वाची दुसरी मागणी आहे की मागच्या वेळेला तुमच्याकडनं चूक झाली, आपण त्याच वेळेला 5 वर्ष म्हणायला पाहिजे होतं, आपण 2 वर्ष म्हणालो आणि आपले त्यावेळेला असताना मुख्यमंत्र्यांनी तत्काळ मान्यता दिली.
ठीक आहे, आता परत साहेब आम्ही एक मीटिंग कॉल करतो, आपले परिवहन मंत्री आणि आम्ही आणि तुम्हाला बोलवतो आणि ह्या प्रमुख पदाधिकाऱ्यांना, हा त्यांना सगळ्यांनाच बोलवतो, जे संबंधित अधिकारी आहेत त्या सगळ्यांना बोलवून अगदी 99% आम्ही हे 5 वर्षाचा करायचा प्रयत्न करतो. परंतु तुम्हाला विनंती पण आहे, आम्ही 5 वर्षाचं करतोय म्हणून गाड्यांचे अपघात होणार नाही याची पण जबाबदारी नाही. आता आमच्यामुळे मग परत तुम्ही कशा पण गाड्या ठेवाल, वापराल आणि त्याचे अपघात झाले तर परत तो दोष आमच्यावरती जाईल. आम्ही तुम्हाला ती मदत करायचा प्रयत्न करतो, बाकी काय नाही. आणि मगाशी सांगितलं, आता तुमच्या या 4-5 मागण्या आहेत त्याच्यामध्ये ही महत्त्वाची मागणी होती 5 वर्ष. नंतर हा सिक्युरिटी परत बदली वाहन म्हणून एको गाडी द्यायची आहे, त्यामध्ये पूर्वी 6 1 होती, ती 5 1 केलेली आहे. त्यामध्ये आपल्याला बदल घडवायचा आहे. पूर्वीसारखी हा ते सांगू ना, तर आम्ही शासनाच्या वतीने सांगतो, तुमची थोडी मी बसलो होतो. हे आम्ही आता तिथे एक इमारत बांधायला घेतोय, त्यामध्ये पहिलं काम असणार आहे तुमच्या रिक्षावाल्यांना तिथं पार्किंगची व्यवस्था आम्ही करतोय आणि मग त्याच्यावरती तुम्हाला दिलं जाईल. मी तुम्हाला शाश्वत करतो, कारण परवा आमचं ते ठरलेलं आहे. मला एक सांगितलं यादवनी, 75% आमच्या बरोबर आहे. आम्ही आमच्या बरोबर आहेत नाही आहेत हे कधी आम्ही बघत नाही. ज्याच्यावरती प्रसंग आला त्याला आम्ही उभं राहतो. लोकांना काय वेळ लागलाय का 4-4 वेळेला निवडून द्यायला? म्हणजे आता तुम्हाला काय कळत नाही त्याला आमचा काय दोष आहे? तुम्हाला असं वाटलं की आम्ही जर भरतशेठला मतदान केलं नाही तर भरतशेठ काही निवडून येणार नाही, उलट जास्त मताने निवडून आलो ह्या वेळेला, माहिती आहे का? म्हणजे आम्ही काम करतो ते बोलतो, आम्ही चुकीचं कधी करणार नाही आहे. वेळ प्रसंग हा कधी कोणावरती येईल हे सांगू शकत नाही आहे. आणि म्हणून करता तुम्ही प्रामाणिक राहा, तुमच्यावरती कुठलाही प्रसंग असू द्या त्याला आम्ही उभं राहतो. म्हणजे जास्तीत जास्त अशा समस्या सोडवायचा प्रयत्न करत असतो. आता तुम्ही काय वेगवेगळ्या काय इतर पण संघटनांचे काय लोक असू शकतात, आम्हाला त्याबद्दलही दुमत नाही आहे. आमचं म्हणणं आहे जो काम करेल त्याचा मोबदला द्या. साहेबांनी मला सांगितलं हाताची बोटं काही सारखी नाही आहे, हे आम्हालाही कल्पना आहे. परंतु आम्ही जर ज्याप्रमाणे काम करतोय त्याचा मोबदला आम्ही मागतो. काम करत नसतो तर तुम्ही मोबदला देऊ नका. इव्हन कित्येक लोक येतात, कधी कधी गाडी नादुरुस्त झाली तरी आमच्याकडं दुरुस्तीला पैसे मागायला येतात. कोण आजारी आहे, कोण काय आहे, आम्ही त्यांना परत नाही पाठवत. आम्ही त्यांना विचारत पण नाही तू कुठल्या पक्षाचा आहेस, कुठल्या जातीचा आहेस, कुठल्या धर्माचा आहेस, हे कधीच विचारत नाही आहे. आणि म्हणून सकाळी रोज 100-200 लोक जे काही येऊन जातात, आपण असल्यानंतर त्याचं कारण ते आहे.
सन्माननीय नामदार साहेबांचा आज महाड पोलादपूर माणगावच्या वतीनं, विक्रम संघटनेच्या वतीनं सत्कार समारंभ केला आम्ही. अनेक गेले 25 ते 27 वर्ष नामदार साहेब आमच्या पाठीवरती आहेत विक्रम संघटनेच्या आणि खऱ्या अर्थानं आमच्या पाठीशी राहण्याचं काम ते करत आहेत आणि अजूनपर्यंत नामदार साहेब हे आम्हाला प्रत्येक गोष्ट देतच राहिले, परंतु त्यांचा आदर सत्कार करणं हे आम्हाला अजूनपर्यंत जमलं नव्हतं. परंतु आज सर्वांच्या सहकार्यानं आज योगायोग आला आणि आज आम्ही सन्माननीय नामदार साहेबांचा या ठिकाणी सत्कार समारंभ करू शकलो. खऱ्या अर्थानं आमच्या अनेक मागण्या होत्या, परंतु अनेक मागण्या त्यांनी मान्य देखील केलेल्या आहेत. आज आमचे वयोमर्यादा ज्या चांगल्या स्थितीत सुस्थितीमध्ये गाड्या आहेत आणि त्यांची वयोमर्यादा 27 वर्ष केली होती, ती पुन्हा 5 वर्ष वाढवून मिळावी अशी मागणी देखील आम्ही केली. अनेक अशा मागण्या आम्ही नामदार साहेबांच्या वतीनं ह्या महाड, पोलादपूर, माणगाव अनेक ठिकाणी जे अधिकृत थांबे पाहिजेत आम्हाला विक्रम संघटनेला ते मिळावे यासाठी देखील मागणी केली आणि आमच्या मागण्या सन्माननीय नामदार साहेब पूर्ण करतील ही अशी आम्हाला 100% खात्री आहे. RTOचा ट्रॅक जो मागितला होता तो महाड या ठिकाणी आपण मागितला होता, परंतु तो माणगाव या ठिकाणी मंजूर झालेला आहे आणि त्याचं काम देखील लवकरात लवकर चालू होईल असं देखील आश्वासित सन्माननीय नामदार साहेबांनी आम्हाला केलेलं आहे.